तीर्थक्षेत्र लाखपुरी येथे शीतला माता नवरात्र उत्सव उत्साहात सुरू. मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर असलेले तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान लाखपुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे हजारो वर्ष पुरातन व नवसाला पावणारी देवी शीतला माता मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवरात्र उत्सव सुरू आहे. शीतला मातेची मूर्ती कायम असल्यामुळे या मंदिरात नवरात्र उत्सवास विधिवत घट स्थापना करून उत्सवाला सुरुवात करण्यात आली. शीतला माता नवयुवक उत्सव मंडळ व श्री लक्षेश्वर महिला सेवाधारी मंडळ यांनी नवरात्र उत्सवात दैनंदिन कार्यक्रमाचे नियोजन केले असून यामध्ये दररोज सकाळी 8 वाजता विधिवत पूजा व आरती, दुपारी भजन, सायंकाळी 7 वाजता महाआरती, रात्री 8 ते 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री 9 ते 11 वाजता गरबा, दांडिया अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. 9 दिवस चालणाऱ्या शीतला माता नवरात्र उत्सवात पुजारी म्हणून सुधाकर सातरोटे, शंकर सुरदुसे सेवा देत असून मंडळाचे असंख्य युवा व महिला सेवाधारी उपवास करून नवरात्र उत्सव साजरा व्हावा यासाठी प्रयत्नशील आहेत. अष्टमीला महाप्रसादाचे आयोजन केले असून नवमीला पूर्णा नदीत घट विसर्जित करण्यात येईल. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनासह आयोजित सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे श्री लक्षेश्वर संस्थानच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.